आई, ह्या बबन कुठं गेला? आला नाही घरी जेवण कराले. आता नऊ वाजले ना, किती वाजता जेवण करते ह्या?
अं, बबन काय, बबनचं मूळवर काम आहे. मन झालं तर लवकर जेवण करते, नाही तर मग करते दहा वाजता. आता बसला असन पोट्टे बरोबर बाहेर.
हा काय, बाबाही बाहेरच बसले जेवण खाऊन करून.
हा हो, आता थंडी लागते तर काय करन, बसले राहते सेकोटीजवळ. झोप लागते तेव्हा येते आणि झोपून जाते.
हा काय आई, बाहेर बसले राहते. बाबाले म्हणा जेवण खाऊन करून पाच दहा मिनिट बसत जा म्हणा, आणि मग आपापल्या सात्रीत होऊन जा.
हं, बसू दे ना आता, सगळेच त्याचे मित्र बसले राहते त्याच्या बरोबरीचे, तर बसते गोष्टी करत.
हा काय.
अं, काय हो बबिता, तू आली, गण्याले काऊन नाही आणलं सोबत?
अहो आई, मी तर आणत होती गण्याले, गण्याचं सामानही पॅक केलं होतं. गण्याची आजी म्हणते नेऊ नको म्हणते त्याले, त्याची शाळा पडन. आता म्हणे चार पाच दिवसानं संक्रांत आहे, अन मग संक्रांत झाल्यावर जाशील तर तू पंधरा दिवस तर येत नाही म्हणे, पंधरा दिवस तर तुला आरामात लागन. मग तूच सांग बबिता म्हणे किती शाळा पडन म्हणे गण्याची. अभ्यास करायला म्हटलं गण्याले का अजिबात पुस्तक उघडून नाही पाहतो, त्याले फक्त मस्ती करणं, खेळणं, कुदणं हेच आवडते. म्हणून म्हणे आई राहू दे म्हणते याले, न्यूज नको म्हणते, माझ्याजवळ ठेव, पाहिन म्हणे मी याले चार पाच दिवस असा कसा रडते तर सांगतो म्हणे याले. <laughs> ठेवाले तर लावलं गण्याच्या आजीनं. आता पाहिजे आई काय म्हणून मला संक्रांतले जाईन तर. अमाय बबिता लय परेशान झाली बाप्पा, याच्या मागं धावू धावू पाहू पाहू ताप आल्यासारखं वाटते म्हणून मले. हे आपलीच पोट्ट नाव नाही ऐकत मले, नाव नाही ऐकत.
<laughs> शांताबाई शांताबाई पाय म्हणा आता ना तुले पाय, तू आली तेव्हा गण्या घरी नसन.
नाही आई, मी आली तेव्हा गण्या घरी नाही होता, शाळेत गेला होता तो.
हा काय
<laughs> या या भाऊसाहेब, तुमचीच वाट पाहणं चालू आहे.
बोल ना बाई, काय म्हणता?
मी म्हटलं आज उपास आहे काय तुले, जेवण नाही करत?
अं, करतो ना बाई, आता जेवण करायला चाललो मी.
हा काय, कर ना मग जेवण, जेवणा खाण्यावर बी लक्ष देत जाय. इतका वेळपर्यंत बाहेरच बसला राहतं, जेवण खाऊन करून अलग होत जाय. नऊ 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 दहा दहा वाजेपर्यंत जेवण चालू राहते म्हणते तुया.
अं, नाही ना बाई, लवकरच जेवण करतो मी, आजच लेट झालं.
हा काय.
आले वाटते तुये बाबा.
अं, बाई मी काय म्हणतो, उद्या आपल्याला कपडे घ्यायला जायचं आहे. अं, काय मग रेखा, चालच आहे ना मग उद्या घेऊन घेऊ म्हटलं कपडे. आता बबिता बी आली.
अं, हो ना चाललो जाऊ, पण मी काय म्हणतो पोरीवाल्याले सांगा लागन ना. केला होता काय पोरीवाल्याले फोन?
अं, नाही, पोरीवाल्याला तर फोन नाही लावला, लावतो म्हटलं सकाळी.
बाबा सकाळी काले फोन लावा लागते? आता आपण उद्या जाऊन राहिलो तर पहिले सांगा लागेल ना द्यायले. आता तुम्ही म्हणता सकाळी फोन लावन, सकाळी फोन लावा तर राहते काय घरी? सगळे आपापल्या कामोकामी चालले जाते, कोणी कुठं कोणी कुठं, नाही राहत घरी.
फोन लावायचा आहे तर आता लावा फोन, झोपले तर नसन. सांगून द्या पहिले उद्या येऊन राहिलो म्हणा आम्ही कपडे घ्याले, तर तुम्ही बी तयारीत राहा आणि तुम्ही बी या म्हणा पोरीले घेऊन.
अं, बरोबर आहे बाबा बबनचं, आत्ताच लावा लागन पोरीवाल्याले फोन. त्याले आजच सांगून ठेवू तर तसे ते लोकही तयारीत राहते.
अं, बरं ठीक आहे ना बबिता, लावतो मी पोरीवाल्याले लावतो फोन आणि बोलून घेतो त्याच्यासोबत, काय म्हणते ते तर उद्या या म्हणते परवा या म्हणते, माहीत होऊन जाईन नाही काय?
अं, नाही तर काय मग बाबा, लावा न बोलून घ्या.
अं, बरं बरं फोन लावतो आणि सांगतो तुम्हाला. लाव रे बबन, लाव बरं पोरीवाल्याले फोन.
अं, आई लाव ना फोन, आहे ना नंबर तुझ्याजवळ, लाव मग.
काय होय रे तुमचं? तुये बाबा म्हणते बबन लाव फोन, तू म्हणता आई लाव फोन. लावा ना, कोणीही लावा.
अं, लाव मग रेखा, लाव लाव.
बरं. हॅलो हॅलो उमाबाई, मी रेखा बोलून राहिली.
अं, बोल ना रेखाबाई.
अं, काय करून राहिली उमाबाई?
अं, काही नाही रेखाबाई, आत्ता जेवण झालं, अं, बसली होती टी व्ही पाहत.
हो काय उमाबाई, मी म्हटलं उद्या खाली आहे काय तुम्ही? कुठं जाऊन तर नाही राहिले ना?
अं, नाही नाही, कुठंच नाही जात, अं, घरीच आहे. काहून रेखाबाई, काही काम होतं काय?
अं, हो उमाबाई, अं, मी म्हटलं उद्या तुम्ही खाली असाल तर जाऊ म्हटलं, पोरीसाठी कपडे घ्याले घेऊन घेऊ. आता लग्नाला बी जास्त दिवस नाही आहे ना, ब्लाऊज बी शिवून झालं पाहिजे म्हणतो.
अं, ठीक आहे ना रेखाबाई, ठीक आहे, चाललो जाऊ मग उद्या. अं, कुठं या लागन आम्हाले?
बबिताचे बाबा, कुठं या लागन म्हणते उमाबाई, कुठं बोलावू त्याले?
उमाबाईले सांगून दे, मागच्या वेळेस घेतले होते ना म्हणा साक्षगणाले कपडे, त्याच दुकानातून घ्या लागते. अं, तिथंच बोलाव मग त्याले, मागच्या वेळेस आपण जिथून कपडे घेतले होते तिथं.
अं, हॅलो उमाबाई.
अं, बोला ना रेखाबाई.
अं, मी काय म्हणतो, आपण ना मागच्या वेळेस कपडे घेतले होते ना साक्षगणाचे, त्याच दुकानात जा लागते आपल्याला, तर येऊन जा जा मग उद्या अकरा वाजेपर्यंत.
अकरा वाजेपर्यंत? रेखाबाई, अकरा वाजता लय लवकर होते ना. आम्ही अकरा वाजता तर घरूनच निघन, अकरा वाजताची एस टी आहे आमच्या गावातून, तर मी म्हटलं पोचतो आम्ही बारा एक वाजेपर्यंत.
अ, उमाबाई, एक वाजता लय लेट होते ना, थोडं लवकर ये जा. आपल्याला कपडे घ्यायलाच लय टाईम लागन ना, हे कपडे पा ते कपडे पा, कपडेच घ्यायला लय टाईम जाते, म्हणून म्हटलं लवकर कर जा थोडेसे आणि लवकर ये जा.
अं, ठीक आहे ना रेखाबाई, येतो आम्ही, लवकर येतो, येऊन जाईन मग साडे अकरा वाजेपर्यंत.
अं, बरं बरं या मग.
अन काय म्हणते, धाराली आणा लागन काय सोबत?
अं, हो ना उमाबाई, आता पोरीचे कपडे घेऊन राहिलो तर पोरीले तर सोबत आणाच लागन. आता कसे कपडे घेते काय नाही तिच्यावर आहे ना, लाचा घेते साडी घेते तिच्यावर आहे ते.
अं, बरं बरं येतो मग आम्ही उद्या, येऊन जाईन पोरीले घेऊन.
अं, बरं बरं ठीक आहे मग उमाबाई.
अं, बरं ठीक आहे, ठेवतो फोन.
काय म्हणते इनबाई?
अं, रेखाबाई म्हणते उद्या पोरीसाठी कपडे घ्यायचे आहे म्हणते लग्नाचे, तर उद्या येऊन जा जा म्हणते पोरीले घेऊन. मागच्या वेळेस आपण जिथून कपडे घेतले होते ना साक्षगणासाठी, त्याच दुकानात बोलावलं आपल्याला.
हा काय चाललो जाऊ मग. अं, तू मी धारा अन भाऊले घेऊन जा लागन सोबत. अन मी काय म्हणतो उद्या पोरासाठी बी घेऊन घेऊ मग कपडे.
अं, हो ना धाराचे बाबा, घेऊन घे जा मग, जवईसाठी बी कपडे घेऊन घे जा अन टाकून दे जा शिवाले. जवई सोबत राहीन तर माप द्यायला बी बरं होते.
अं, ठीक आहे मग सकाळी लवकर लवकर तयारी करजो मग लवकर निघून जाऊ घरून.
अं, हो.
अन सकाळी धाराले लवकर उठवजो, नाही तर झोपलीच राहते आठ वाजेपर्यंत. आता सांगून दे तिले.
अं, हो सांगतो मी तिले, आत्ताच जाऊन सांगतो. धारा, अ बाई धारा, धारा, अ धारा झोपली काय? अं, धारा मी काय म्हणतो, उद्या कपडे घ्यायला जा लागते आपल्याला.
अहो आई, आतापासून चालतं काय कपडे घेवाले? संक्रांतले टाइम आहे ना, जाऊ संक्रांतच्या एक दोन दिवस पहिले.
अव बाई धारा, माई गोष्ट तर ऐकून घे पहिले, तू पूर्ण गोष्ट ऐक मी काय म्हणतो तर.
बोल काय म्हणत?
अव संक्रांतचे कपडे नाही, संक्रांतच्या कपड्याची गोष्ट नाही करत मी. तुया सासूचा फोन आला होता रेखाबाईचा, म्हणते उद्या लग्नासाठी कपडे घ्यायचे आहे तर उद्या पोरीले घेऊन या म्हणते तुम्ही.
हा काय आई, लग्नासाठी कपडे? ठीक आहे, करन मी तयारी. झोपू आई आता मी.
झोप लवकर झोप अन सकाळी लवकर उठजो, लवकर बोलावलं त्यानं आपल्याले, साडे अकरा वाजता पोचा लागते दुकानात.
बरं ठीक आहे ना.
झोप मग आता, लवकर उठजो सकाळी.
हा.
अं, येऊन राहिले मग उद्या पोरीवाले, येऊन जाईन म्हणते साडे अकरा वाजेपर्यंत.
अं, ठीक आहे ना, आपण बी लवकर तयारी करू अन निघून जाऊ.
अं, मी काय म्हणतो, आपण आपणच जाऊ काय कपडे घ्याले, जवईले पकडा लागन ना आपल्यासोबत. काय हो बबिता, जवईले लावणं फोन, येऊन जा जा म्हणा उद्या घरी अन घेऊन जाऊ मग जवईले. नाही तर मग जवई म्हणन माया सायाचं लग्न आहे अन मले विचारतच नाही म्हणन माया सासू सासरे, फक्त पोरीले विचारते म्हणन अन घेऊन गेले म्हणन बबिताले. जवई बी रागा नाही फुगले पाहिजे, सगळेले घेऊन चाला लागते.
बाई बबिता बरोबर आहे तू आईचा फोन लावजो बरं, जवळले फोन लावजो अन या म्हणा उद्या.
बाबा आता मी कशी काय बोलावू? मले म्हणन तू आई बाबा नाही सांगत अन तू सांगतं काय म्हणन. मलेच म्हणन मी नाही येत, मला नाही यायचं आहे. आता तुम्ही ना लावला पाहिजे ना फोन जवळले अन सांगून द्या तुमचं ऐकन.
हो हो बरोबर आहे बबिताचं. आता बबिता सांगन काय, आपल्या घरचं लग्न आहे ना, बबिता सांगन काय, आपल्याला सांगा लागन ना जवईले. सांगून द्या मग, जवईले फोन लावा आणि बोलून घ्या.
बरं ठीक आहे ना, लावतो मी जवळले फोन लावतो अन बोलून घेतो. अन बबिता, मी तर लावतोच फोन, पण तू बी बोलून घेजो जवळसोबत.
अं, ठीक आहे ना बाबा, तुम्ही बोलून घ्या मग मी बोलतो.
उद्या चाललो जाऊ मग, बबन, तू, तुई आई, जवई अन मी अं, चाललो जाऊ मग चार पाच जण.
अं, ठीक आहे ना बाबा.
अं, बाबा मग उद्या आपल्याला गाडीच करा लागन, अं, मोटरसायकलवर तर एवढे सारे जण जात नाही.
अं, पाहू ना, ॲटो गिटो करून घेऊ. आता चार पाच जणच तर जाऊन राहिलो, आता मोठी गाडी पाहून काय करतं. आता जवई जर आले गाडी घेऊन तर जवईनं बबिता एका गाडीवर होऊन जाते, तू आई अन तू एका गाडीवर, मी पाहतो येऊन जाईन एखाद्या ॲटोत. अं, कायले गाडी करा लागते आपल्याले, बिनफालतू भाडं बसन होते ना जाणं.
अं, पाहू मग तसं उद्या.
पहा काय लागते याच्यात, हाय ना आपल्या घरी गाडी आहे एक जवळची गाडी, अन मी येतो मग ॲटोत घे, नाही तर चाललं जाऊ मग टिबल सीट.
अं, ठीक आहे ना बाबा, पाहू मग आता उद्या तसं, नाही तर मग माझ्या मित्राची जी गाडी मागून घेईन मी एखाद्याची.
अं, तसं करजो मग, शंभर रुपयाचं पेट्रोलमध्ये तर काम होते. गाडीत पेट्रोल टाकणं परवडते पण स्पेशल ॲटो करणं नाही परवडत.
बरं ठीक आहे ना, चला मग आता लावा बरं जवळले फोन लावा आणि झोपा, उद्या सकाळी जायचं आहे आपल्याला.
हो हो, जा तुम्ही झोपा, बोलतो मी जवळसोबत.
अं, बरं ठीक आहे बाबा, तुम्ही बोलून घ्या मग मी बोलतो.
बरं बरं.
हॅलो.
अं, झोपले होते काय बुवा?
अं, नाही नाही मामाजी, लोटलो आहे बेडवर. अं, बोला ना मामाजी.
अं, बुवा मी म्हटलं उद्या पोरीसाठी कपडे घ्यायला जायचं आहे आपल्याला, तर ये जा म्हटलं मग उद्या घरी.
अं, ठीक आहे ना मामाजी, येऊन जाईन मी, येतो दहा एक वाजेपर्यंत.
अं, ये जा मग बुवा, त्याच्यासाठी फोन केला होता.
अं, हो हो मामाजी, पोचतो मी उद्या सकाळी दहा एक वाजेपर्यंत येतो.
अं, बरं बरं ठीक आहे, घ्या मग बुवा, बोला बबिता सोबत.
हॅलो.
अं, बोल बबिता.
झोपले होते काय आता?
अं, नाही नाही, अं, जागाच होतो.
अं, गण्या झोपलाय का जागा आहे तो?
अं, गण्या काय झोपलाय, जवळच झोपलाय.
हा काय काही म्हणत होता, आई कुठे गेली, मले नेलं नाही, विचारलं नाही काय त्यानं?
आई सांगत होती रडत होता म्हणते गण्या शाळेतून आला तेव्हा, आई कुठं गेली, आई कुठं गेली, तू दिसली नसन ना त्याले घरी. थोडा वेळ रडला तो अन मग झाला चुपचाप. आई दुकानात घेऊन गेली होती गण्याले, चॉकलेट बिस्किट घेऊन दिले म्हणे त्याले, तर मग झाला म्हणे चूप.
हा काय पाय जा मग त्याले, लक्ष ठेव जा त्याच्यावर. तर उद्या येऊन राहिले तर आणजा काय मग गण्याले, घेऊन ये जा नाही तर उद्या सोबत, अन घेऊन जा जा मग वापस.
आणाले तर काही हरकत नाही, घेऊन येईन मी, पण वापस नाही येणार ना मग तो. मले याचंच नाही आहे म्हणन, आईजवळच थांबतो असा म्हणन मग तो.
येतच नाही म्हणन मी, मामाजवळ राहतो नानीजवळ राहतो असा म्हणन ना.
अं, हो हो तुमचंही बरोबर आहे. तर एकटेच ये जा मग, सांगू नका त्याले, चुपचाप येऊन जा जा.
अं, नाही नाही, गण्याले गी काही नाही सांगत, येऊन जाईन मी सकाळी. येतो मग दहा एक वाजेपर्यंत. झालं जेवण गी?
हो, जेवण गिवण झालं, बसलीच होती आता, आता तुमच्यासोबत बोलून राहिली.
हाव काय, झोपा नाही लागत काय मग?
झोपतो ना, तुम्ही फोन ठेव जा तेव्हाच झोपन ना मी.
<laughs> हाव काय, मी फोन नाही ठेवणार तर झोपशील नाही काय, बोलतच राहशील काय?
नाही तर काय मग, आता तुम्ही बोलत राहायचा तर मी काय झोपून जाईन काय, तुमच्यासोबत बोलणार नाही?
बरं ठीक आहे ना, ठेवतो मी फोन, झोप मग आता. बाकी सगळे झोपले काय?
हा गेले ना, बाबाई गेले झोपाले, बबन जेवण करते, आई गेली झोपाले.
हाव काय, चांगलं आहे ना. कर मग आराम बबिता, भेटू उद्या सकाळी दहा वाजता.
बरं ठीक आहे मग, bye, good night.
Same to you.
Bye. ठेवू ना आता फोन.
<laughs> काहून इच्छा नाही आहे काय फोन ठेवायची?
झोपून राहिले ना तुम्ही, झोपा ना मग आता, गुड नाईट, ठेवतो मी फोन.
बरं बरं, झोप मग आता, गुड नाईट. आई, रात्री माझ्या सासऱ्याचा फोन आला होता, मले म्हणत होते उद्या म्हणे पोरीसाठी कपडे घ्यायला जायचं आहे तर ये जा बुवा म्हणे, दहा एक वाजेपर्यंत ये जा म्हणे घरी, निघून जाऊ म्हणे मग.
हा काय जातं काय मग तू?
अं, हाव नाही जातो अन येऊन जाईन संध्याकाळी वापस. गण्याले काही नेत नाही, एकटाच जातो मी.
हा आता सासऱ्याचा फोन आला तर जात लागनच, नाही तर मग अजून म्हणन बुवाले बोलावा तर बुवा येत नाही म्हणन.
हाव नाही, आता त्याच्या घरी काम आहे तर कामाकाजात तर जाच लागते.
हो ना प्रकाश, रिश्तेदारी तर निभवाच लागते. किती वाजता जाऊन राहिला मग?
अं, निघन आता अंगपाय धुवून.
अं, बरं बरं ठीक आहे, मी लवकर स्वयंपाक बनवतो, जेवण करून जाय मग.
हाव आई, अन गण्याले काही सांगू नको बाबा जाऊन राहिले म्हणून मामाच्या घरी गेले म्हणा कामी.
अं, ठीक आहे ना, नाही सांगत त्याले, शाळेत पाठवून देईन.
बरं बरं ठीक आहे, बनव मग आई लवकर स्वयंपाक बनव.
हा बनवतो ना.
झाली तयारी?
हाव झाली.
नऊ वाजले आता, निघा लागन ना आपल्याला पटकन, अकरा साडे अकरा पर्यंत पोहोचलो पाहिजे.
आई
अमाय बाई, तू तयारीच नाही झाली काय बिचारे? किती वाजता चालता? घरीच बारा वाजवतं काय तू?
आई मी म्हटलं ड्रेस घालू काय? ड्रेस घालूनच चालतो.
साडी कायच्यासाठी दिली तुले? साडी घाल म्हटलं ना, घाल ना पटकन अन कर तयारी, चाल ना लवकर.
आई साडी नाही घालता येत ना मले, दोन वेळा घालून पाहिली, घालताच नाही येत.
कुणीकडेच्या कुणीकडेच जाते पदर. म्हणून म्हटलं आई ड्रेस घालून घेतो आणि चाल मग पटकन.
बाई धारा, तिथं सगळे जण राहील ना बेटा, साडी घाल साडी.
चाल बरं चाल, मी घालून देतो तुले साडी.
बरं चाल मग.
घ्या बरं पटकन तयारी करा, मी भाऊले आणतो बोलावून.
अं, बरं जा मग, जा पाहून या त्याची तयारी झाली नाही झाली दादाची तर.
हाव कर मग धारा, पटकन तयारी कर, आणतो मी मोठे बाबाले बोलावून.
हा बाबा.
अं, चाल मग धारा, पटकन तयारी कर बरं.
हा आई चाल ना तर घालून दे ना मला साडी.
आई परफ्यूम लावलं काय तू ना? लय सुगंध येऊन राहिला.
नाही हो बबिता, मी काले परफ्यूम लावन.
कोणा लावलं मग आई? लय सुगंध येऊन राहिला ना. पाय हो आई, बबन होय, बबन लावला परफ्यूम.
काऊन बाई चांगला स्मेल नाही येत काय?
अरे स्मेल घी चांगला आहे, पण एवढं लावा लागते काय म्हटलं डोकं दुखेपर्यंत. <laughs> अच्छा समजलं मले, समजलं, एवढं काऊन लावलं तू ना? कपडे घ्यायला जाऊन राहिलो ना आपण म्हणून लावला नाही काय? हा ना धाराही घेऊन राहिली. चांगलं आहे चांगलं आहे, लाव पावडर लावून घे, क्रीम लावून घे, थोडासा गोरा तर दिसला पाहिजे.
बाई लावलं ना पावडर.
अजून लावणार आहे थोडासा, काळा काळा दिसून राहिला.
<laughs> काय बाई आता मीच काळा आहे तर मला काय म्हणतं, माझा कलरच तसा आहे, किती पावडर लावन तरी काळा आहे तर काळाच दिसन ना मी. काय हो आई मी काऊन एवढा सावळा झालो? बाई बाय बरं, बाई किती गोरी गोरी दिसते आणि मी पाय ना मी किती सावळा दिसतो.
मले काय माहित रे बबन आता तू काऊन सावळा झाला ना.
काय आई माझ्या वेळेस तू ना केसरवाला दूध नसन पेलं, बाईच्या वेळेस पेला असन केसर टाकून दूध, म्हणूनच तर बाई गोरी गोरी झाली.
नाही रे बबन, तिच्या वेळेस नाही पेला आणि तू या वेळेस नाही पेला. काय माहित पण तू कसा काय सावळा झाला तर.
काय माहित आई तू इथं सावळी नाही आहे आणि बाबाही सावळे नाही आहे.
बबन सावळे लोकच पाहायला चांगले दिसते.
जाऊ दे ना बाई, तू गोरी आहे म्हणून मला म्हणतं काय?
नाही रे तशी नाही म्हणत मी, खरंच सांगतो, सावळे लोक पाहायला चांगले दिसते. गोऱ्या कलरचं काय करतो तू? पाय बरं किती चांगला दिसून राहिला.
बाई बबिता, जवळ अजून आले नाही, येते का नाही येत? लाव बरं फोन, जा लागन ना आपल्याला लवकर, ते लोक येऊन वाट पाहिन नाही तर.
अं, बाबा लावला होता ना फोन, येऊनच राहिले ते.
हा हो काय, आल्याबरोबर निघू आपण, करा तुम्ही पटपट तयारी.
अं, झाली ना आमची तयारी.
जेवण गिवण करायचं असेल तर डबल करून घ्या.
डबल? आत्ताच तर जेवण झालं आपलं, आता कुठं डबल करायला लावत ना.
तयारीत राहा मग तुम्ही, जवळ आल्याबरोबर निघून जाऊ.
अं, ठीक आहे ना बाबा.
जा ना मग तुम्ही ॲटो गिटो पाहून घ्या कायच्याने येतात.
येतो ना मी, बरोबर येतो.
आई माझ्या मित्राची गाडी आहे, मागितली त्याले, देतो म्हणे.
अं, कोणाची गाडी रे?
निखिलची गाडी आहे.
हा हो काय.
अं, जमलं ना मग, जाणं होते आरामात.
बाई सांग ना, खरंच चांगला दिसून राहिलो ना मी?
हाव ना रे हाव ना, चांगला दिसून राहिला ना. परफ्यूम थोडंसं कमी लावायला पाहिजे होतं, लयच जास्त लावलं तू ना.
अं, काय करू बाई मग, टी शर्ट काढून ठेवून देऊ काय दुसरं टी शर्ट घालू?
राहू दे आता, चांगला ते दिसून राहिला, राहू दे.
आई सांग ना बाई, खोटी तर नाही बोलत, खरंच चांगला दिसून राहिलो ना मी?
हो ना रे बा, हो खरंच चांगला दिसून राहिला. आम्ही खोटं बोलत असन तर जाय आरशासमोर उभा राय अन पाय.
नाही हो आई, तू ना म्हटलं म्हणजे मी चांगलाच दिसत असन.
हाव काय रे, आणि मी काय खोटी बोलतो काय मग?
नाही हो बाई, खोटी कायले बोलतो
जाऊ दे.
बबिता जवळ आले, पाणी गिनी दे.
हा बाबा. अं, बबन घे पावडर गिवडर लावायचं असेल तर लावून घे. गण्याचे बाबा आले, आता निघू आपण.
हा बाई. आई चांगली दिसून राहिली हे साडी मायावर.
हा हो, चांगली तर दिसून राहिली साडी.
अं, खरंच नाही का दुसरी साडी घालू?
राहू दे ना आता, मोठ्या मेहनतीनं तर साडी घालून दिली आणि त्याच्यात बी दुसरी घालू काय? राहू दे, हेच साडी चांगली दिसून राहिली. टाईम होऊन राहिला ना आपल्याला जावाले. ते लोक येऊन जाईन ना, आपण कधी जाऊ? कालपासून सांगून ठेवलाय त्यानं, तर वेळेवर तर पोचा लागन.
अं, हो नाही बाबाच तर यायचे आहे.
अं, येतच असन, ॲटो सांगायला गेले. ॲटो आला म्हणजे निघून जाऊ आपण बी.
धारा झाली का तयारी? चला आला याटो.
अं, हा बाबा झाली तयारी.
या मग लवकर बाहेर.
हाव आलो, चाल मग बाई धारा.
अं, हा आई चाल.
जवई बुवागी पोचले असन काय?
अं, माहित नाही आता, फोन लावून तर नाही पाहिला.
पोचाचेच असन बाबा, पोचले असते तर फोन नाही आला असता काय त्याचा?
अं, हा बरोबर आहे, पोचाचे असन म्हणूनच तर त्याचा फोन नाही आला आपल्याला.
नाही तर काय मग ते लोक येऊनच राहिले, रस्त्यानंच असन.
पोचून गेलो पाहिजे टायमेवर बरोबर.
हो, पोचतो पोचतो.
काय झालं आई, काऊन थांबले?
बाई गाडी बंद पडली.
काय बोलता मामाजी, गाडी बंद पडली?
हाव ना, काय माहित गाडी चालू नाही होऊन राहिली.
असं आहे मग बबनचं काम, कोणाची गाडी घेते तर चांगल्यानं पाहत बी नाही, चालला घेऊन. आता कसं जाऊ, वेळ लागन ना आपल्याला जावाले.
अं, काय झालं गाडीले?
माहित नाही, चालू करून पाहतो तर चालूच नाही होत, चालूच नाही होत.
अं, पेट्रोल गी संपलं असन नाही तर?
अं, नाही नाही, पेट्रोल गीत आहे गाडीत.
हा काय तर इंजनमध्ये कचरा गिचरा अटकलं असन मग.
काय माहित आता, बबन तर गेला वाटते समोर.
हा बाबा गेला बबन. अं, बबनले लावा लागन मग फोन आता, ये म्हणा घ्याले. असं आहे मग, आपण चाललो कोणत्या कामी अन होते काय.
नाही तर काय हो बबिता.
लाव बरं बुवा, लाव बरं बबनले फोन.
अं, हो मामाजी लावतो.
अं, चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. अं, चला मग मित्रांनो, सांगा कमेंट करून तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग उद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.